छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर निबंध. छत्रपती संभाजी महाराज, शौर्य आणि बलिदानाचे प्रतीक. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे ज्येष्ठ पुत्र होते. संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. ते एक शूर योद्धा, कुशल प्रशासक आणि विद्वान होते. त्यांनी आपल्या अल्प कारकिर्दीत 1681 ते 1689 मराठा साम्राज्याचे रक्षण करण्यासाठी अनेक लढाया केल्या. बालपण आणि शिक्षण. संभाजी महाराजांचे बालपण किल्ल्यांच्या वातावरणात गेले. त्यांनी लहानपणापासूनच युद्धकला आणि राजकारणाचे धडे घेतले. ते अनेक भाषांमध्ये पारंगत होते. त्यांनी संस्कृत आणि फारसी भाषेचा सखोल अभ्यास केला होता. ते एक उत्तम लेखक आणि कवी देखील होते. त्यांनी बुधभूषणम आणि नायिकाभेद यांसारख्या ग्रंथांची रचना केली. राज्याभिषेक आणि शासन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 16 जानेवारी 1681 रोजी संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांना अनेक अंतर्गत आणि बाह्य शत्रूंचा सामना करावा लागला. मुघल सम्राट औरंगजेब आणि आदिलशाही, कुतुबशाही यांसारख्या दक्षिणेतील सत्तांशी त्यांना सतत संघर्ष करावा लागला. त्यांनी आपल्या शौर्याने आणि मुत्सद्दीपणाने शत्रूंना सळो की पळो करून सोडले. शौर्य आणि युद्धनीती. संभाजी महाराज एक महान योद्धा होते. त्यांनी अनेक लढायांमध्ये आपल्या शौर्याची आणि युद्ध कौशल्याची चुणूक दाखवली. त्यांनी मुघलांच्या मोठ्या सैन्याला अनेकदा पराभूत केले. त्यांच्या युद्धनीतीमुळे मराठा सैन्याला अनेक विजय मिळाले. त्यांनी गोव्यातील पोर्तुगीजांविरुद्धही मोहीम काढली आणि त्यांना नमवले.
बलिदान.
संभाजी महाराजांच्या शौर्याची आणि पराक्रमाची दखल औरंगजेबाने घेतली. त्याने संभाजी महाराजांना पकडण्यासाठी मोठी मोहीम हाती घेतली. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे संभाजी महाराज आणि त्यांचे सहकारी मुघलांच्या तावडीत सापडले. औरंगजेबाने त्यांना धर्मांतर करण्यास सांगितले, पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यानंतर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली. वारसा. संभाजी महाराजांचे बलिदान मराठा इतिहासात अजरामर झाले आहे. त्यांनी आपल्या शौर्याने आणि बलिदानाने मराठा साम्राज्याच्या अस्मितेचे रक्षण केले. ते आजच्या पिढीसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी दाखवलेले शौर्य आणि त्याग आजही लोकांच्या मनात घर करून आहे.
निष्कर्ष.
छत्रपती संभाजी महाराज हे एक महान योद्धा, कुशल प्रशासक आणि विद्वान होते. त्यांनी आपल्या अल्प कारकिर्दीत मराठा साम्राज्याचं रक्षण करण्यासाठी अनेक लढाया केल्या. त्यांचे बलिदान मराठा इतिहासात अजरामर झाले आहे. ते आजच्या पिढीसाठी प्रेरणास्थान आहेत.